जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, दोन हजार चोवीस लोकसभेची आता निवडणूक चालू होणार आहे आणि त्यापूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा जमा होणार आहे. आता मित्रांनो, पाच तालुके वगळता इतर तालुक्यात पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा जमा होणार आहे. हे तालुके कोणते असणार आहेत, त्यामध्ये शेतकरी कोणते पात्र असणार आहे, किती शेतकऱ्यांची आकडेवारी असणार आहे, त्यानंतर कोणत्या तालुक्यासाठी किती निधी मंजूर करून देण्यात आलेले आहे, याच्या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. आता मित्रांनो, पैसे कधी जमा होणार आहे हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, एकंदरीत शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. अवकाळी पाऊस असेल, पावसाचा खंड असेल, यातून आपल्या शेती पिकाचं नुकसान झालं होतं. त्यापूर्वी आपण पीक विमा सुद्धा काढला होता आणि या पीक विमा संदर्भात शासनाच्या माध्यमातून चौतीस जिल्ह्यासाठी मंजुरी देण्यात आली होती, परंतु निधी वाटप करण्यात आला नव्हता आणि आता लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी हे शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. जवळपास अठ्ठावीस हजार चारशे एक्केचाळीस शेतकऱ्यापैकी एक लाख पंचवीस हजार शेतकऱ्यांना नुकसान भरपाई पीक विमा दिला जाणार आहे आणि यामध्ये बेचाळीस कोटी तेरा लाखाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे आणि याचं वाटप आता शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होण्याकरता सुरुवात होणार आहे. मित्रांनो, शिरूर तालुक्यात जवळपास चार चोवीस हजार पाचशे तेहतीस शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. यामध्ये पीक विमा असेल, पिकातून पिकाचं नुकसान झाल्यापोटी आता चार कोटी सत्त्याण्णव हजार रुपयाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. त्यानंतर पुरंदर तालुक्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं. तेरा हजार तीनशे सात शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. त्यासाठी दोन लाख दोन लाख पन्नास हजाराची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. आता मित्रांनो, दौंड तालुक्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं. सत्तावीस हजार ब्याण्णव शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. चोपन्न कोटी सॉरी चोपन्न लाख सव्वीस हजाराची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आंबेगाव तालुक्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं. त्यासाठी तेरा हजार नऊशे चार शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. चार कोटी पंचवीस लाख अडुसष्ट अडुसष्ट हजाराची मदत ही जाहीर करण्यात आली आहे. मित्रांनो, बारामती एकोणतीस हजार चारशे तीस शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. त्यासाठी सहा कोटी एकोणसत्तर लाख पन्नास हजाराची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. जुन्नर तालुक्यात सत्तावीस हजार नऊशे त्र्याण्णव शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. त्यासाठी तेरा कोटी पंच्याऐंशी लाख अठ्ठ्याऐंशी रुपयाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. त्यानंतर हवेली तालुक्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं. तेरा हजार नऊशे तेरा हजार एक्क्याण्णव शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. एकोणीस लाख पण वीस हजाराची मदत ही या जिल्ह्यासाठी जाहीर तालुक्यासाठी जाहीर करण्यात आलेली आहे. आता मित्रांनो, खेड तालुक्यात सुद्धा नुकसान झालं होतं. पंधरा हजार पाचशे पस्तीस शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि त्यासाठी सहा कोटी सात लाख एकतीस हजाराची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. आता मित्रांनो, अशा प्रकारे या तालुक्यातील शेती पिकाचं नुकसान झालं होतं. आता लोकसभेची निवडणूक सुद्धा जवळ येत आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. यासाठी आता लवकरच एक तारीख डिक्लेअर करण्यात येणार आहे आणि याचं वाटप शेतकऱ्यांच्या खात्यावर हे करण्यात येणार आहे. यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर आठ हजार, दहा हजार ते बारा हजारापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर हेक्टरी अनुदान हे पीक विम्याचं जमा होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. नक्की चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल बटन ऑन करा. जय शिवराय मित्रांनो.